नमस्कार, मी ऐश्वर्या आणि तुम्ही पाहताय दीप वाहिनी. सुरुवात करूयात बातमीपत्राला, पण त्याआधी नजर टाकूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींवर. धार्मिक भावना दुखावणे हे यांचं काम, भास्कर जाधव यांचा विरोधकांवर आरोप. नुकसानग्रस्त व्यापाऱ्यांना भरपाई मिळवून देऊ असं लेखी आश्वासन दिल्यानंतर माजी आमदारांचं साखळी उपोषण सुटलं. भोस्ते घाटात चालकाचं नियंत्रण सुटल्याने कंटेनर कठाड्याला धडकून अपघात, चालक जखमी. घटस्थापनेच्या शुभमुहूर्तावर महायुतीच्या शंभर उमेदवारांची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता. आणि सुनील तटकरे प्रवास करणारे हेलिकॉप्टर कोसळले, दोन पायलट आणि एका इंजिनियरचा मृत्यू. पाहुयात सविस्तर वृत्त. अक्षय शिंदे मारला गेला याचे प्रेम नाही, मात्र त्याला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या घटनेप्रमाणे शिक्षा द्यायला पाहिजे होती. ज्या शाळेमध्ये घटना घडली त्या शाळेतील संस्थाचालक सापडत नाहीये, त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेला मारलं का असा संशय निर्माण होतोय. जो जो बलात्कार करेल त्याचा एन्काउंटर करणार का असा सवाल भास्कर जाधव यांनी सरकारला उपस्थित केलाय. तसेच दोन हजार एकोणतीस मध्ये मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अजितदादा पवार यांना भाजप खड्ड्यात घालणार आहे, तो खड्डा हळूहळू खणला जातोय असा आरोप देखील त्यांनी यावेळेस केलाय. शिवाय मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजितदादा पवार यांनी राज्यात अक्षरशः हैदोस घातला आहे आणि लोक उभ्या डोळ्याने हे पाहत आहेत, त्यामुळे त्यांचा पराभव हा अटळ असल्याचा दावा देखील आमदार भास्कर जाधव यांनी केलाय. पाहूयात काय म्हणतायत आमदार भास्कर जाधव.
असं आहे की लोकसभेला भारतीय जनता पार्टीनं सपाटून मार खाल्ल्यानंतर आणि विशेष करून महाराष्ट्रामध्ये महायुतीनं मार खाल्ल्यानंतर ते सातत्यानं जे सांगतायत की नॅरेटिव्ह सेट के सेट केलं गेलं, नॅरेटिव्ह सेट केलं गेलं आणि त्यामुळं आमच्या जागा कमी झाल्या. मुळामध्ये नॅरेटिव्ह सेट करण्याचं काम हे भाजपाच करतो, हे भाजपा करतो, दुसरं कोणी करत नाही आहे. आत्ता सुद्धा त्यांना मुद्दामून ते हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम हिंदू मुस्लिम करायचं आहे आणि हिंदू मुस्लिम करून नॅरेटिव्ह सेट करून आपली खालावलेली पत ते सुधारू पाहतायत, परंतु ते सुधारणार नाही. तुम्ही कधी लव जिहाद म्हणा, कधी ओट जिहाद म्हणा, आता तुम्ही काय करताय की उद्धव साहेब काय म्हणाले की औरंगजेब, कोण औरंगजेब? की जो औरंगजेब आपल्या आत्ताच्या सैन्यामध्ये होता, सैन्यामध्ये ज्यानं पाकिस्तानच्या विरोधात ज्यांनी अनेकांना कंठस्नान घातलं, पाकिस्तानच्या अतिरेक्यांना घातलं, तो रजेवर गेल्यानंतर त्याला पाकिस्तानच्या अतिरेक्यांनी मारला आणि म्हणून तो मारला त्याचा आम्हाला अभिमान आहे, तो दे, आमचा देशभक्त म्हणून, आमचा सैनिक म्हणून, हे उद्धव साहेब बोलले. पण सतराव्या शतकातल्या औरंगजेबाबरोबर या औरंगजेबाला जोडण्याचं ह्यांनी काम केलं. म्हणजे नावानं धर्मानं तो मुसलमान असला तरी तो राष्ट्रभक्त म्हणून तुम्हाला चालत नाही, आम्हाला तो राष्ट्रभक्त चालतो. त्याची जात कुठली असली, त्याचा कुठला धर्म असला तरी आम्हाला त्याचा काही द्वेष नाही, पण यांना त्या बाबतीत द्वेष आहे. काय झालं कर्नाटकमध्ये, केरळमध्ये, कर्नाटक
खेड शहरातील व्यापाऱ्यांना सन दोन हजार तेवीस चोवीस मध्ये आलेल्या पुरामुळे झालेल्या नुकसानाबाबत नुकसान भरपाई मिळावी यासाठी दापोली विधानसभा मतदारसंघाचे माजी आमदार संजयराव कदम यांनी बुधवारी सकाळपासून साखळी उपोषणास सुरुवात केली. अखेर आज बुधवारी दुपारी प्रशासनाने त्यांच्या उपोषणाची दखल घेऊन त्यांना नोव्हेंबर अखेरपर्यंत सर्व नुकसानग्रस्तांना आणि व्यापाऱ्यांना नुकसान भरपाई मिळवून देऊ असं लेखी आश्वासन दिल्यानंतर त्यांच्या या साखळी उपोषणाला स्थगिती देण्यात आली आहे. तर मुंबई गोवा महामार्गावरील भोस्ते घाटात मुंबईच्या दिशेने जाणाऱ्या कंटेनर चालकाचे भोस्ते घाटातील तीव्र उतारावरती नियंत्रण सुटल्याने अपघात झालाय. हा अपघात बुधवारी पहाटेच्या सुमारास घडलाय. या अपघातात कंटेनर चालक जखमी झालाय. हा अपघात इतका भीषण होता की या कंटेनर ट्रकच्या केबिनचे दोन तुकडे झाल्याचं दिसून आलं. या अपघाताची माहिती मिळताच खेड पोलिसांनी घटनास्थळी त्वरित धाव घेतली आणि चालकाला उपचारासाठी कळंबणी उपजिल्हा रुग्णालयात पाठवलं आणि महामार्गावरील वाहतूक सुरळीत देखील केली. वळूयात पुढच्या बातमीकडे. आगामी विधानसभा निवडणुकीसाठीच्या महायुतीच्या जागा वाटपाबाबत मुंबईतील सह्याद्री अतिथीगृहावरती नुकतीच एक महत्त्वाची बैठक पार पडली. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि भाजपाचे केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्यात झालेल्या या बैठकीत मंगळवारी रात्री जागा वाटपाबाबत सविस्तर चर्चा झाली. या चर्चेनंतर महायुतीच्या जागा वाटपाचा तिढा हा सुटण्याची शक्यता आहे. विशेष म्हणजे या चर्चेनंतर एकनाथ शिंदे यांना हव्या असलेल्या मोजक्या जागा पदरात पाडून घेण्यात यशस्वी ठरणार का याविषयी राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली आहे. काल रात्री उशिरा सह्याद्री अतिथीगृहावरती अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांची बैठक पार पडली. या बैठकीत राज्यात महायुतीचंच सरकार आणू अशी ग्वाही मुख्यमंत्री शिंदे यांनी अमित शहा यांना दिल्याचं समजतंय. लोकसभा निवडणुकीप्रमाणे जागा वाटप करायला आणि उमेदवारांची नावे घोषित करायला उशीर करता कामा नये अशी विनंती देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी गृहमंत्री अमित शहा यांना केली आहे. तसेच जागा वाटप लवकरच जाहीर करायला हवं अशी मागणी देखील एकनाथ शिंदे यांनी केली.
तर विधानसभा निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. केंद्रीय निवडणूक आयोगामार्फत दहा ऑक्टोबरला नवी दिल्लीमध्ये पत्रकार परिषद घेऊन घोषणा होण्याची शक्यता आहे. तसेच घटस्थापनेच्या शुभ मुहूर्तावरती महायुतीच्या शंभर उमेदवारांची पहिली यादी जाहीर होण्याची शक्यता देखील वर्तवण्यात आली आहे. यामध्ये भाजपाचे पन्नास, एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेचे छत्तीस तर अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे चौदा उमेदवार यांची नावं जाहीर होण्याचे संकेत मिळत आहेत. पहिल्या यादीत बहुतांश विद्यमान आमदारांचाच समावेश असेल. शिवाय स्टार प्रचारकांच्या नावावरती देखील बैठकीत चर्चा झाल्याची माहिती आहे. सह्याद्री अतिथीगृहावरती नुकतीच भाजपाचे दिग्गज नेते आणि केंद्रीय मंत्री अमित शहा यांच्या उपस्थितीमध्ये महायुतीच्या नेत्यांची बैठक झाली. या बैठकीत जागा वाटपाचं सूत्र हे अंतिम झाल्याची माहिती मिळाली. तर महाराष्ट्र सरकारनं देशी गायींना राज्यमाता गोमाता म्हणून घोषित करण्याचा निर्णय घेतलाय. सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये राज्य सरकारनं अनेक महत्त्वाचे निर्णय घेतले. यामध्ये महाराष्ट्रामधील देशी गायींना राज्यमाता गोमाता घोषित करण्याच्या प्रस्तावावरती चर्चा झाली. चर्चेअंती हा प्रस्ताव मान्य करून या संदर्भातला शासन आदेश अर्थात जी आर जारी करण्यात आलाय. शासन आदेशात या संदर्भातली सविस्तर माहिती देण्यात आली आहे. प्राचीन काळापासून मानवाच्या दैनंदिन जीवनामध्ये गायीचं अनन्यसाधारण महत्त्व आहे. वैदिक काळापासून गायीचं धार्मिक, वैज्ञानिक आणि आर्थिक महत्त्व विचारात घेऊन त्यांना कामधेनू असं संबोधण्यात येतं. राज्यातील वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या देशी जातीच्या गायी आढळतात. तथापि दिवसेंदिवस देशी गायींच्या संख्येत मोठ्या प्रमाणात घट दिसून येत होती, अशी चिंता या आदेशाच्या सुरुवातीलाच व्यक्त करण्यात आली. तरी आता देशी गायींचं पालनपोषण करण्यास पशुपालकांना प्रेरित करण्याच्या दृष्टीने त्यांना राज्यमाता गोमाता घोषित करण्यास मान्यता देण्यात येत असल्याचं यात म्हटलं आहे. तर पुण्यातील बावधन इथे हेलिकॉप्टर कोसळल्याची दुर्घटना घडली. या दुर्घटनेमध्ये तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झालाय. दाट धुक्यामुळे हेलिकॉप्टर कोसळल्याचा प्राथमिक अंदाज आहे. पुणे पोलीस घटनास्थळी पोहोचत या ठिकाणी रेस्क्यू ऑपरेशन करण्यात आलं. दरम्यान राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष सुनील तटकरे यांचं नशीब बलवत्तर ठरलंय, कारण पुण्यात जे हेलिकॉप्टर कोसळून अपघात झाला ते सुनील तटकरेंना आणण्यासाठी मुंबईला निघालं होतं अशी माहिती समोर आली आहे. मिळालेल्या माहितीनुसार पुण्यातील बावधन बुद्रुक परिसरात हेलिकॉप्टर कोसळलं. गेल्या दोन दिवसापासून पुण्यात धुक्याची चादर पसरली आहे. या धुक्यामुळेच हेलिकॉप्टर कोसळलं असावं असा प्राथमिक अंदाज लावला जातोय. या घटनेचा एक व्हिडिओ देखील समोर आलाय. पुण्यातील ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्टच्या हेलिपॅडवरून या हेलिकॉप्टरने सकाळी साडेसात वाजता उड्डाण घेतलं. हे उड्डाण घेतल्यानंतर अवघ्या तीनच मिनिटात या हेलिकॉप्टरचा अपघात झालाय. ऑक्सफर्ड काउंटी रिसॉर्ट आणि H E M R L ही या केंद्र सरकारच्या संस्थेदरम्यान असलेल्या डोंगराळ भागात हेलिकॉप्टरला अपघात झालाय. पुण्यातील डोंगराळ भागामध्ये हेलिकॉप्टर कोसळल्याचं दिसतं. यानंतर या हेलिकॉप्टरचे अक्षरशः तुकडे झाले आहेत. या दुर्घटनेनंतर त्या हेलिकॉप्टरला भीषण आग लागली, त्यामुळे या परिसरातून धुराचे लोट पसरले. या अपघातात तीन जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला. हिंजवडी पोलिसांच्या कंट्रोल रूमने या संदर्भात माहिती दिली आहे. दुर्घटनाग्रस्त झालेले हेलिकॉप्टर आधी धुक्यामध्ये अडकलं होतं, त्यानंतर ते खाली कोसळलं. पिंपरी चिंचवड पोलिसांना याबद्दल माहिती देण्यात आली होती. त्यांनी तातडीने हिंजवडी पोलिसात ही माहिती दिली. यानंतर हिंजवडी पोलीस पथक घटनास्थळी रवाना झालं. त्यात तिघांचा दुर्दैवी मृत्यू झाल्याचं कळालं. या मृतांमध्ये दोन पायलट आणि एका इंजिनियरचा समावेश आहे. काल एक ऑक्टोबर रोजी खेड तालुक्यातील श्री संत गोरा कुंभार नगर परिसरामध्ये आमदार पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी भेट देऊन उपस्थित सर्वांशी संवाद साधलाय. यावेळी त्यांनी महिला भगिनींजवळ संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्यात आणि त्या पूर्ण करण्याची शाश्वती देखील दिली आहे. यामध्ये प्रामुख्याने पाणी प्रश्न, खराब रस्ते सुधारणे, ज्या महिलांना मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेचा पहिला हप्ता देखील अद्यापही मिळालेला नाही अशा महिलांनी शिवतेज आरोग्य सेवा संस्था येथे जात याची माहिती द्यावी असं सांगण्यात आलं. त्यानंतर कुंभारआळी परिसरातील लोडशेडिंगची समस्या दूर करण्यासाठी नवीन डीपी बसवण्यासाठी एम एस सी बीला प्रस्ताव देण्याचं देखील त्यांनी मान्य केलंय. तसेच स्वतः आमदार पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांच्याकडून कुंभारआळी परिसरासाठी दहा स्ट्रीट लाईट बसवण्यात येणार असल्याचं श्रेयाताईंनी सांगितलं. त्यामुळे उपस्थित सर्वांच्याच चेहऱ्यावरती समाधानाचे भाव होते. खेड शहरात प्रथमच अठ्ठेचाळीस कोटींची नळपाणी योजना आणणारा आपला आमदार हा पहिलाच आमदार असेल असे गौरवोद्गार त्यांनी योगेशदादा कदम यांच्यासाठी काढले. यावेळी शहर प्रमुख कुंदन सातपुते, माजी नगरसेविका सुरभी धामणसकर, माजी नगरसेवक भूषण चिखले, श्री संत गोरा कुंभार मित्रमंडळाचे माजी अध्यक्ष प्रशांत खेडेकर, अध्यक्ष साईराज खेडेकर, कुंभार समाज सामाजिक संस्था महाराष्ट्र प्रदेश अध्यक्षा रसिका खेडेकर आणि श्री संत गोरा कुंभार महिला मंडळ, श्री संत गाडगे महाराज महिला मंडळ पदाधिकारी, महिला भगिनी सर्व सदस्या उपस्थित होत्या. महिलांचा सन्मान, महिलांचा आदर हेच आमचं प्रथम प्राधान्य. त्यांना सक्षम करण्यासाठी, त्यांची उन्नती करण्यासाठी बक्षीस म्हणून मोबाईल हा भेट स्वरूपात देणारा राज्यातील रत्नागिरी हा पहिलाच जिल्हा आहे असं म्हणत महिलांना पिंक रिक्षा उपलब्ध करून दिली जाईल असं आश्वासन देखील पालकमंत्री उदय सामंत यांनी केलंय. खेड येथील वैश्य भवन येथे उमेद महाराष्ट्र राज्य ग्रामीण जीवन उन्नती अभियानामध्ये कार्यरत समुदाय संसाधन व्यक्तींना स्मार्ट मोबाईलचे वितरण पालकमंत्री उदय सामंत यांच्या हस्ते करण्यात आलं. या प्रसंगी आमदार योगेश दादा कदम, अप्पर जिल्हाधिकारी शंकर बर्वे, उपविभागीय अधिकारी खेड शिवाजी जगताप, दापोली प्रांत अधिकारी डॉक्टर अजित थोरबोले, शशिकांत चव्हाण, अण्णा कदम आणि मान्यवर उपस्थित होते. यावेळी पालकमंत्री उदय सामंत हे म्हणाले की दोन हजार चारशे सीआरपींना मोबाईल बक्षीस म्हणून दिला जातोय. मुख्यमंत्री अन्नपूर्णा योजना, पिंक रिक्षा, लेक लाडकी योजना, युवा प्रशिक्षण योजना, वयोश्री योजना, तीर्थदर्शन योजना, समाजातील प्रत्येक घटकाला केंद्रबिंदू मानून निर्णय घेणारे आमचे शासन आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही बंद होणार नाही, उलट भविष्यात त्यामधील निधी वाढत राहील असं देखील पालकमंत्री म्हणाले. तर यावेळी उपस्थित दापोली विधानसभा मतदारसंघाचे आमदार योगेशदादा कदम यांनी देखील महिलांच्या उन्नतीसाठी त्यांच्या सन्मानार्थ शासनातर्फे हातभार लावला जातो. मतदारसंघात विक्री केंद्र उभे करण्यासाठी काम पालकमंत्र्यांनी केलं आहे आणि त्यासाठी दोन कोटी रुपये मंजूर देखील केले आहेत. महिलांच्या उन्नतीचा विचार शासनाने केला आहे, त्यासाठी पंधरा हजाराहून तीस हजार फंड केलाय. एस टी प्रवासात पन्नास टक्के प्रवास सवलत देखील महिलांना मिळते याची माहिती त्यांनी दिली. यावेळी मंडणगड, दापोली आणि खेडमधील सीआरपींना प्रातिनिधिक स्वरूपात मोबाईलचं वितरण करण्यात आलं. कार्यक्रमाची सुरुवात दीपप्रज्वलनाने करण्यात आली. या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येने महिलांची उपस्थिती होती. खेड शहर शिवसेना युवासेना आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. यंदा आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून सर्वांच्या भेटीला युट्यूबवरील फेमस असे शेठ माणूस म्हणून ओळखले जाणारे दादूस विनायक माळी आणि ठरलं तर मग फेम सायली ही देखील खेडवासियांच्या भेटीला येणार आहे. तरी सामाजिक कार्यकर्त्या आणि आमदार पत्नी श्रेयाताई योगेशदादा कदम यांनी सर्व खेडवासियांनी नवरात्र उत्सवात सहभागी व्हावे असं आवाहन केलंय. खेड शहरातील कुंभाराळी परिसराला भेट दिल्यानंतर त्यांनी दीपवाहिनीजवळ बोलताना प्रतिक्रिया दिली आहे.
माझ्या खेडच्या सगळ्या अ, न- वासियांना नवरात्र्यांच्या खूप खूप शुभेच्छा. परवापासून आपला खेड महो खेडमध्ये नवरात्री महोत्सव सुरू होतोय आणि मी तुम्हाला सगळ्यांना आवर्जून अ, सांगेन की तुम्ही सगळ्यांनी या नवरात्री दांड्या खेळायला आणि देवीच्या दर्शन करायला. पण यासोबत तुम्हाला हे सांगेन की सहा तारखेला विनायक माळी म्हणजे इंस्टाग्रामवरती दादूस म्हणून ओळखले जाणारे कॉमेडियन ते येणार आहेत आणि सात तारखेला जुई गडकरी म्हणजे ठरलंय आपलं स्टार प्लसवरती जी सिरियल चालते त्याच्यात सायली नावाचा जो किरदार ती करते ती ॲक्ट्रेस सुद्धा येणार आहे. तर तुम्ही सगळ्यांनी या. हा कार्यक्रम आपला अ, खामतळे शंकर मंदिर जवळ घेतला जाणार आहे आणि अ, खूप सगळे लकी ड्रॉचे प्राइजेस सुद्धा आहेत, साड्या पण आहेत, गिफ्ट्स पण आहेत. तर अ, नक्की सगळ्यांनी या. मी सुद्धा येणार आहे आणि योगेश दादा सुद्धा तिकडे असतील. म्हणून एकदा परत तुम्हाला सगळ्यांना सांगेन की अ, या आणि आपण सोबत दांड्या खेळू. धन्यवाद.
खेड शहर शिवसेना आणि युवासेना आयोजित नवरात्र उत्सव दोन हजार चोवीस निमित्त विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलंय. आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून यंदा सर्वांच्या भेटीला युट्यूबवरील फेमस असे शेठ माणूस म्हणून ओळखले जाणारे दादूस म्हणून सर्वांना परिचित असलेले विनायक माळी हे सर्वांच्या भेटीला येत आहेत. सहा ऑक्टोबर रोजी रविवारी खेड शहर शिवसेनेच्या दांडिया महोत्सवाला ते भेट देणार असून मी येतोय तुम्हीही या असं आवाहन देखील त्यांनी केलंय. नेहमीच आपल्या कॉमेडी स्वभावामुळे सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवरती चर्चेत राहिलेले विनायक माळी म्हणजेच दादूस हे एखाद्या कार्यक्रमानिमित्त पहिल्यांदाच खेड शहरात दाखल होणार आहेत.
नमस्कार, मी विनायक माळी. तर मी येतोय सहा दहा दोन हजार चोवीस खेड दापोली येथे मंडणगडचे लोकप्रिय आमदार श्री योगेशदादा कदम यांच्या मार्गदर्शनाखाली होत असलेले शिवसेना युवासेने दोन हजार चोवीस नवरात्री महोत्सवामध्ये सामील होण्यासाठी तर तुम्ही देखील नक्की या रविवारी ठीक नऊ वाजता. टायमिंग लक्षात ठेवा, रविवारी ठीक नऊ वाजता तीन बत्ती नाका शंकर मंदिराच्या शेजारी.
याचबरोबर ठरलं तर मग फेम जुई गडकरी म्हणजेच सर्वांची लाडकी सायली ही देखील खेडवासियांच्या भेटीला येते. सात ऑक्टोबर रोजी खेड शहर शिवसेनेच्या सार्वजनिक नवरात्रोत्सवात आमदार योगेशदादा कदम यांच्या माध्यमातून सर्वांच्या भेटीला ती येत आहे. मी येते, तुम्ही देखील या असं आवाहन तिने देखील केलंय. पाहूयात काय म्हणते सायली.
गडकरी म्हणजेच तुम्हा सगळ्यांची लाडकी सायली. मी येते तुम्हाला भेटायला दिनांक सात ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी रात्री नऊ वाजता खेड दापोली मंडणगडचे लोकप्रिय आमदार योगेशदादा कदम यांनी आयोजित केलेल्या नवरात्रोत्सव दोन हजार चोवीस या कार्यक्रमाला भेटायला मी येते. तुम्ही पण नक्की या. या कार्यक्रमाचं ठिकाण आहे तीन बत्ती नाका शंकर मंदिरा शेजारी. नक्की भेटूया. धन्यवाद.
यात पुढच्या बातमीकडे. सिडकोच्या धारकांना राज्य सरकारने आता सर्वात मोठा दिलासा दिलाय. यापुढे सिडकोचं घर विकायचं असेल तर सिडकोची परवानगी लागणार नाहीये. घर आणि सोसायटी लीज ऐवजी फ्री होल्ड करण्याचा निर्णय सरकारने घेतला. येणाऱ्या कॅबिनेटमध्ये मंजुरीसाठी हा निर्णय ठेवला जाणार असल्याची घोषणा सिडकोचे अध्यक्ष संजय शिरसाट यांनी केली आहे. तरी सिडकोची घरे आता राहणाऱ्यांना स्वतःच्या नावावरती करता येणार आहेत आणि ही घरे स्वतःच्या नावावरती करत त्या लोकांचीच होणार आहेत. नवी मुंबई, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नागपूरमध्ये सिडकोच्या घरात राहणाऱ्यांना याचा मोठा फायदा होणार आहे. सिडकोने राज्यात विविध उत्पन्न गटातल्या नागरिकांसाठी मोठ्या प्रमाणावरती घरे बांधली तर काही ठिकाणी प्लॉटच्या माध्यमातून जागांची विक्री केली. मात्र सिडकोची मालमत्ता फ्री होल्ड करावी अशी मागणी कित्येक वर्षापासून केली जात होती, कारण या घरांवरती मालकी हक्क सिडकोचा राहत होता. सिडकोच्या परवानगीशिवाय घर विकता येत नव्हतं. मात्र आता सिडकोचं घर विकायचं असेल तर सिडकोची परवानगी लागणार नाहीये. त्यामुळे आता सिडको धारकांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. श्री समर्थ कृपा विश्व प्रतिष्ठान संचलित Shri Samarth Kripa English Medium School and Junior College C B S E वेरळमध्ये आज दोन ऑक्टोबर रोजी महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली यांनी राष्ट्रपिता महात्मा गांधी, लाल बहादूर शास्त्री यांच्या प्रतिमेचे पूजन करून पुष्पहार अर्पण केले. यावेळी प्रशालेच्या सहशिक्षिका स्नेहा जाधव यांनी विद्यार्थ्यांना राष्ट्रपिता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवन कार्याविषयी माहिती सांगितली. इयत्ता पहिली ते आठवीच्या विद्यार्थ्यांची प्रश्नमंजुषा आणि महात्मा गांधी तसेच लाल बहादूर शास्त्री यांच्या जीवनाविषयी त्यांनी भाषणं केली. या प्रसंगी संस्थाध्यक्ष सुयश पाष्टे, चेअरमन उदय शेटवे, खजिनदार दिग्विजय इंदुलकर, प्रशालेचे प्राचार्य डॉक्टर एस एस अली, शिक्षक आणि शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते.
खेड शहरातील बज़्म इमदादियाच्या M I A K G and primary तसेच M I B girls high school and junior कॉलेजमध्ये बुधवारी दोन ऑक्टोबर रोजी सकाळी दहा वाजता महात्मा गांधी आणि लाल बहादूर शास्त्री जयंतीचं आयोजन करण्यात आलं होतं. मुख्याध्यापिका रुबीना कडवईकर यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात कुराण पठणाने करण्यात आली. यावेळी शिक्षकांनी दोन्ही थोर नेत्यांच्या कार्यावरती प्रकाश टाकला. मुख्याध्यापिका कडवईकर यांनी मार्गदर्शन करताना थोर नेत्यांच्या त्यागाची आठवण करून देताना देशहितासाठी प्रत्येक नागरिकांनी आपण सतत प्रयत्नशील राहावं असं आवाहन केलं. यावेळी विद्यार्थिनी आणि शिक्षकांनी प्रशालेची स्वच्छता करून एक सुंदर उपक्रम देखील राबवला. आभार प्रदर्शनाने समारोप करण्यात आला. आमदार योगेशदादा कदम आणि रामदासभाई कदम यांनी कोणताही भेद न करता समाजातील विविध घटकांना एकत्रित कुटुंब सदस्याप्रमाणे नेहमीच हाकेला ओ देऊन सहकार्य केलंय. आजी माजी कार्यकर्त्यांशी दादाभाईंनी जपलेला ऋणानुबंध आजही जोपासला जातोय. त्यातूनच आजी माजी कार्यकर्ता, पदाधिकारी तसेच आठ गावातील खेड तालुक्यातील मतदार, गावकरी, चाकरमानी यांचा मेळावा बिजगर शिगवणवाडी, सातगाव, तालुका खेड, जिल्हा रत्नागिरी येथे रविवारी सहा ऑक्टोबर रोजी सकाळी साडेदहा वाजता आयोजित करण्यात आलाय. सदर मेळाव्याला माजी पर्यावरण मंत्री रामदासभाई कदम आणि आमदार योगेशदादा कदम हे मार्गदर्शन करणार आहेत. तर या मेळाव्याला मोठ्या संख्येने उपस्थित राहण्याचं आवाहन अँटी करप्शन महाराष्ट्र अध्यक्ष संदीप भोसले आणि कलिना विधानसभा प्रमुख अश्विनी संदीप भोसले यांनी केलंय. वेळ झाली इथेच थांबण्याची. तुम्ही पाहत रहा दीपवाहिनी.